हे हॅलो गाईज, तर आमचा सकाळचा तर तुम्ही डेकोरेशनचा ब्लॉग बघितलाच असेल. तर आम्ही आता बाप्पांच्या आगमनाची व्हिडिओ टाकतोय, तर त्याच्यासाठी हा व्हिडिओ बनवलाय. तर तुम्हाला मूर्ती पण दाखवायची आणि ती त्या डेकोरेशनमध्ये कशी दिसते हे दाखवण्यासाठी आम्ही व्हिडिओ काढतोय. तर मला तर भरपूर सारे चांगले चांगले कमेंट आलेत, अजून सारे म्हणजे पाठवून द्या सगळ्यांना. तर मी तुम्हाला आता आमची मूर्ती दाखवतो आणि तयारी दाखवतो. तर चला बघूया आपण. कुठं कुठं जायचं सांग, कुठं जायचंय?
गणपती बाप्पा.
नीट नीट सांग, नीट.
गणपती बाप्पाला आणायला चला ना.
नीट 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 थांबून सांग, असं का सांग, कुठं जायचंय?
गणपती बाप्पाला, गणपती बाप्पा.
आणायचं आहे भाई. तर आमच्या पोरांना म्हणजे सगळ्यांच्या म्हणजे मला लेट झालंय घरामध्ये गणपती बाप्पांना आणायला. तर बाप्पांना आणायला वेळ झाला तर बिचारे आवनी आवनी तर बिचारे वाट बघतात, आतुरता झाली यांना लय, कधी आणतोय कधी आणतोय. तर आता आम्ही निघालोच आहे, पण आवनीला गडबड झाली, आरुषला पण गडबड झाली, कपडे वगैरे घालून बसले सकाळ धरणं. तर जायचंय का?
हा.
हा.
जायचंय.
कसं नाचत आणणार ना बाप्पांना? धंदडांग दत्तरांग धंदडांग नाच पहिले, धंदडांग दत्तरांग धंदडांग तत्तरांग गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
तर चला जाऊया आपण गणपती बाप्पा आणि आता जाऊया. आवरलंय तुम्ही सगळ्यांनी?
चला.
हा चला. तर मी गणपती आणायला गेलो होतो आणि इकडं बाकीची दीक्षा तयारी करत होती, जसं की रांगोळी काढणं वगैरे वगैरे भरपूर काय तिने करून ठेवलं होतं आम्ही आणजेपर्यंत. तर आणल्यानंतर ते काय घास वगैरे नजर वगैरे काढायची सगळी तयारी करून ठेवली होती तिने बाकीची सगळी. कारण की आम्हाला खूप आनंद झाला आमच्या घरी, म्हणजे आमच्या नवीन घरी गणपती पहिल्यांदा बसते त्या हिशोबाने.
ते येतो असंच घ्या माझा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. तर बाप्पांचं आगमन आमच्या घरी झालेलं आहे आणि मूर्तीचा फेस दाखवण्यासाठी आम्ही व्हिडिओ काढणार होतो. तर पाटावरती वगैरे ठेवायचं होतं, त्यामुळे तात्पुरतं आम्ही खालीच ठेवला, कारण की मूर्ती भरपूर जड होती बाबा आणि त्याला डेकोरेट पण करायचं आहे. तर आता आम्ही धोतर वगैरे घालणार आहे आमच्या हाताने. दीक्षा मला म्हटली की आपण हाताने घालूया आणि ते गळ्यातलं घोंगडी वगैरे असतं ना ते पण करायचं आहे. तर ते घोंगडी वगैरे आम्हाला जमत नव्हतं, त्यामुळे आम्ही आमच्या दाजींना बोलवलं की दाजी चला तुम्हाला जमल ते करायला. तर दाजी आले, दाजींनी मस्त घंट्या वगैरे लावून व्यवस्थित करून दिलं त्याला. आणि आम्ही तुम्हाला फायनल मूर्तीच्या टायमाला मी दाखवल तुम्हाला की कशी दिसते, नजर नाही लागायला पाहिजे अशी मूर्ती आहे.
तर ही पण आम्हाला मदत करत होती, काळा कपडा वगैरे फाडत होती, त्यासाठी घोंगडी बनवायची होती गळ्यामध्ये. तर रिक्षाने मस्त रांगोळी वगैरे काढली असं मस्त. इकडं इकडं पण रांगोळी वगैरे काढली मस्त. तर तयारी झाली का सगळी? झाली सगळी तयारी. आवनीने परत एकदा मेकअप केलाय, बघू शकता तुम्ही, स्वतःचा मेकअप केलाय आज तिने. तर मी तुम्हाला आता मूर्ती दाखवतो. आणि कशी वाटती मूर्ती तुम्हाला शिवा? काय आवडली तुला पण मूर्ती? आणि मूर्तीला हिनी सगळी डेकोरेशन वगैरे केलंय, धोतर वगैरे सगळं हिनी घातलंय, गळ्यामध्ये ते काय म्हणतात घोंगडी, घोंगडी टाईप मध्ये पण ते पण हिनीच बनवलंय सगळं. मूर्तीला फेटा वगैरे पण ह्यांनीच घातलाय. तर मला काय तुम्ही शेअर देऊ शकता का?
म्हणजे फेटा रेडीमेड आणला, फक्त कट करून मापात नव्हता, आम्ही कट करून त्याला बसवलाय. आणि खालचं धोतर फक्त मी घातलंय. आणि कवड्याचे माळ ह्यांनी आणल्या होत्या, मग यांचे दाजींनी पण हेल्प केली करायला, मग त्यांनी मिळून ते केलंय. आणि मी एक काळा कापड दिला घोंगडीसारखा, मग त्याला वेल्वेटच्या कपड्यावर ते लावलं. मग ते घोंगडी
लय कडक दिसती मूर्ती, काय पण म्हणा तुम्ही, लय कडक. तर
आम्हाला ऍक्च्युली मूर्ती नाही भेटली म्हणून आम्ही त्यालाच डेकोरेट केली.
हिला डेकोरेट केली. तर तुम्हाला दाखवतो, चला बघूया.
आता हिचा मेकअप करायचा आहे आम्हाला.
हा चला. ए कसला मेकअप केला एकदम कडक आवनी. चल आवर, चल आता आपल्या आरती करायची.
चल आवरू आपण, चल. तर मूर्ती तुम्हाला दाखवते मी आता कशी आहे.
खाली बस, खाली बस, खाली बस.
काढू का?
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया. तरी असे आमचे गणपती बाप्पा आहेत आणि खूप छान दिसतात ते.
तरी अशी मूर्ती, हे धोतर हिने घातलंय, गोंगडी बनवली घरी, हा फेटा पण आम्ही बाहेर ना आणलाय. नॉर्मल आम्ही चिंच पोकळीची गणपती मूर्ती.
म्हणजे अजून त्याला आम्ही थोडंसं करणार आहे डेकोरेट, पण एक दोन दिवसात, कारण की आज खूपच थकले आम्ही, एवढे दिवस झालं काही ना काही चालूच आहे. तर उद्या किंवा परवा सिटीमध्ये गेलो तर आम्ही त्याला अजून थोडंसं म्हणजे शेला वगैरे थोडंसं, अजून एक बाली, एक बाली तर आहे त्यांच्या कानात, अजून एक बाली प्रेसवाली लावणार आहे. तर बघू कसं दिसत.
तर वाटते का तुम्हाला जय मल्हार सारखी मूर्ती? सांगा नक्कीच. हो का, मागं जय मल्हार आणि पुढं अशी आम्ही मूर्ती आणली. तर थोडंसं काम राहिलंय, तर आज उद्यामध्ये ते बघायला भेटल. थोडंसं आम्हाला जेवढं जमलंय तेवढं तर आम्ही केलंय. कसं वाटतंय नक्कीच कमेंटमध्ये सांगा मूर्ती कशी वाटली आणि आमच्या डेकोरेशनमध्ये सूट होती का ते पण नक्कीच सांगा. डेकोरेशन तर तुम्ही बघितलंच आहे. तर हे असं दिसणार आहे. शिव कसं दिसतंय? गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. तरी अशी झाली मस्त अशी. आणि जेजुरी पण लय कडक चालली.
तर आता आरती वगैरेचं पण घेऊ आपण सगळे. आता आरतीला वगैरे येतील सगळे. मल्लीभाई वगैरे हार वगैरे आणायला गेलेत, त्यांना पाठवलंय. पोरं बिचारे झाटतात माझ्यासाठी, कामधंदे वगैरे सोडून येतात. शिवबाबा काम सोडून आला माझ्यासाठी. तर हे रात्रीचं मी तुम्हाला म्हटलं होतं दाखवल म्हणून, तर ह्याला अशी हे ज्योत असे वाटतं ते दिवे लावलं. आणि अवनी, तुला गणपती बाप्पा आवडले का? अवनी, आवडले तुला गणपती बाप्पा? हा, आवडले. तर कसं वाटतंय तुम्हाला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. मूर्ती आवडली असेल तर, कारण की आम्ही डेकोरेट केले घरीला. जर हे टाकायचं असेल, नाही मला वाटतं हे शूट घेतलंय का नाही काय माहिती, नाही घेतलं वाटतं. तर तरी पण बघू, असेल तर टाकतो. हे असं दिसतंय. तर आता आरतीचं वगैरे घेऊ थोडंसं, प्रसाद वगैरे. चले दिवे बिवे पेटव. वल्ली बाय
प्रसाद हार फळ
अभिषेक करात प्रसाद हार घेऊन आले.
घेऊन आलोय.
मंडळ तुमच्या आभारी आहे.
घेऊ दे ना मूर्ती.
हा, दाखवली तशी मूर्ती. तर आता हार वगैरे घालायचा आहे. हार, प्रसाद, दुर्वा.
बघ.
बघते मी, चड्डी घाला मी बघ.
टोपी काढायला लागेल ना?
हळू हळू हा.
मागं बांधायला लागेल.
कानावरनं घे ना, कानावरनं घे ना.
हा?
नको नको.
दोरा कानावरनं घे ना.
नाही नाही, नको नको,
काढून घेऊ.
नाही, नको, नको, नको.
नाही, मग वर जाईल तो.
वर जाईल ना ते.
अरे बसलं की बरोबर, एक नंबर.
थोडासा हार फक्त मागून बांध ना.
मागं
मागून एक गाठ मार फक्त, म्हणजे टाईट बसेल.
हा, थोडंसं दोन्ही साईड एक एक करून बसेल.
थांब.
असं वड आणि गाठ मार एकदा.
ए, तू इकडे बघ.
बसत असेल तर मार, नाहीतर
येईल का तुम्हाला मारायला का येऊ मी?
कैची दे ना.
कैची कशाला?
अशी कशी काट मारणार?
अरे असं वड आणि गाठ मार ना.
नाही, दोरा नसेल परत एवढा.
नाही, बारीक एवढा झाला.
बारीक आहे का? मग घे.
थोडाच राहिला असेल दोरा.
थोडाच तर राहिलाय.
तसंच
बसला की हा एवढा झाला पाहिजे होता. ह्यानी केवढा
ऍडजस्ट करा फक्त, बाकी गाठ मारायची गरज नाही वाटत.
ऍडजस्टेबल.
हम्म.
हे इकडे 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 इकडे, birthday girl, birthday girl, happy birthday. इधर आ, इधर आ, पाया पडून येता. गणपती बाप्पा मोरया, बुद्धी द्या, शक्ती द्या.
मोरया.
चल लवकर चल.
कैची आणा नाही तर हो.
अवनीला रोज शाळेत जाऊ द्या.
बापा बापा पप्पा
कधीपासून नाही माहिती का तुला?
कधीपासून?
बाप्पा माझ्या पप्पानी गणपती आणला.
गणपती आणल्यापासून. हा, कुठं आहे?
तू बोल.
काय करतो?
त्यालाच फोन लावलेला.
गणपती.
तर सगळेजण आरतीला सगळ्यांना आरतीला बोलवलं होतं. तर तेवढे तिचे पप्पा वगैरे पण आले आणि माझी आई वगैरे पण आले होते. सगळेजण आरतीला आले होते आणि मॉल घरातला एकदम फ्रेशवाला होता, एकदम मस्त वाटत होतं घर, प्रसन्न वाटत होतं घर एकदम. सगळेजण आरतीला वगैरे येणार. आता 10 दिवस आमच्या घरात असाच मोल असणार, निसती कलकल गलबल बलबल निसती. तर मजा येणार आहे 10 दिवस एकदम.
बरं.
काका नमस्ते.
हा काढ ना, व्हिडिओग्राफर बन जायचं. भाऊ, साईडला उभा ना.
जय श्रीराम.
हा सत्कार करीन का सत्कार? ले चले तळी भांडार घे, तळी भांडार भरू चला. ए बल्ली ये जरा तळी भरू.
हम्म. कुठे देऊ काय आपलं दत्त कुठे?
घे तळी भरायची चल.
नाही म्हणला.
तर हा आमच्या मंडळाचा गणपती आहे. बाप्पांचं आगमन सोहळा चालू होता जोरामध्ये एकदम फुल.